एकीकडे पूर तर दुसरीकडे टँकरच्या पाण्यावर भागते तहान. नाशिक जिल्ह्यात 189 मिलिमीटर पाऊस तरीही तब्बल 172 गावे वाड्या टँकरग्रस्तच. टँकरची संख्या घटली, मात्र 45 टँकर सुरूच. जिल्ह्याचा पूर्व भागात टंचाईच्या झळा. नाशिक शहर परिसरात गोदावरीमुळे आलेला पूर, अख्खा जिल्हा हिरवागार, तरीही जिल्ह्यातील तब्बल 172 गावे वाड्यांना 45 टँकरद्वारे रोज होणारा पाणीपुरवठा असे दुर्मिळ चित्र नाशिक जिल्ह्यात सध्या दिसत आहे. अर्धा जिल्हा दुष्काळग्रस्तांचा तर अर्धा धरणांचा असला तरी अद्याप जिल्ह्यातील टंचाईचे संकट दूर झालेले नाही. मे जूनमधील पावसाचे आकडे सर्व दमदार आहेत. सर्व तालुक्यांचा मिळून आतापर्यंत 189 मिलिमीटर पाऊस पडला असून हा सरासरीच्या 108% आहे. असे असले तरी अजूनही जिल्ह्यात तब्बल 155 वाड्या, 56 गावांना तब्बल 45 टँकरने 98 खेपा रोज पाणीपुरवठा सुरू आहे. टँकरमुक्तीसाठी अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा जिल्ह्याला लागून आहे. भौगोलिकदृष्ट्या 3 ते 4 भागात जिल्ह्याची विभागणी झाली आहे. त्यामुळे अर्धा जिल्हा हा ब्रिटिशकालीन दुष्काळग्रस्त आहे, तर पश्चिमेकडील तालुके पर्जन्यछायेच्या धरणांचे तालुके आहे. येवला, सिन्नर, चांदवड, मालेगाव, पेठ, कळवण, नांदगाव या टंचाईग्रस्त तालुक्यांना टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. टँकरचे आकडे बोलतात. गावे 56, वाड्या 115, खाजगी टँकर 39, शासकीय टँकर 6, विहीर अधिग्रहण गावासाठी 23, विहीर अधिग्रहण टँकरसाठी 30, रोजच्या फेऱ्या 98, अवलंबून लोकसंख्या 93,807.